ॐ नमो भगवते श्री वासुदेवाय. ॐ नमो भगवते श्री वासुदेवाय. ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो. ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो. ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो. आता विष्णूनंतर वरचा जो रफार आहे तो विष्णूनंतर घेतला आहे. ओम विश्वं विष्णुर्व म्हणजे ज्या अक्षरावर रफार आहे त्या अक्षराच्या आधीच म्हणायचं आहे. विष्णुर र आधी म्हणून घेतला आहे, मग वषट्कारो. आता ट जे आहे टच्या खाली पहा ट लंगडं केलेलं आहे, आपण म्हणतो लंगडं अक्षर, म्हणजे या अक्षरामध्ये स्वर मिसळलेला नाही. ट अधिक अ बरोबर आहे ट असं होईल कुठल्याही अक्षराचं. प पूर्ण अक्षर झालं, पण प अधिक अ बरोबर आहे प. तर इथं ट हे लंगडं आहे किंवा यामध्ये स्वर अ हा मिसळलेला नाही म्हणून पटकन म्हणायचं आहे. ओम विश्वम विष्णुर्वषट्कारो. आणि कसं म्हणता येईल मग हे, की ट म्हणताना म्हणजे कुठलंही अक्षर लंगडं आहे किंवा त्या अक्षरामध्ये स्वर मिसळलेला नाही हे म्हणत असताना तोंडात आपली जीभ हे अक्षर म्हणताना जिथं आहे तिथंच क्षणकाल ठेवायची, म्हणजे ते अक्षर स्वररहित नुसतं अक्षर म्हणलं जाईल. ट प क च याप्रमाणे. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतभव्यभवत्प्रभुः भूतभव्यभवत्प्रभुः. आता प्रभू ओळीच्या शेवटी आहे, भूनंतर विसर्ग आहे, पण भू हे अक्षर ऱ्हस्व आहे म्हणून प्रभू पटकन म्हणलं. भू जर दीर्घ असलास तर प्रभू. आता ओळ पूर्ण. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः. खालची ओळ भूतकृत भूतकृत भूतभृत भूतकृत भूतभृत भावो भूतकृत भूतभृत भावो. पहा दोन्ही द हे लंगडे आहेत, स्वर नसलेलं हे अक्षर आहे द. भूतकृत, पहा जीभ जिथे टाळूला लागलेली आहे तिथेच ठेवायची, अगदी क्षणभर ठेवायची म्हणजे बरं का. भूतकृत भूतभृत भावो भूतकृत भूतभृत भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा भूतभावनः भूतात्मा भूतभावनः. सगळी ओळ. भूतकृत भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः.
दीर्घ अक्षर दीर्घ म्हणायचं, ऱ्हस्व अक्षर ऱ्हस्व म्हणायचं. सगळा श्लोक आपण पूर्ण पाहू. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृत् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः. आता विष्णू सहस्त्रनाम आपण म्हणताना एकूण 1000 नाव या सगळ्या श्लोकात आहेत. तर आपण एकेका नावाचा अर्थ अगदीच थोडक्यात, अगदी थोडक्यात पाहू. आता ओम विश्वम म्हणजे संपूर्ण विश्वाचं जे कारण आहे किंवा स्वतःच विश्वरूपाने जो नटलेला आहे, विश्वाच्या उत्पत्तीला, स्थितीला, प्रलयाला जो कारण आहे किंवा विश्व ज्याच्यातून उत्पन्न होतं, ज्याच्यात राहतं, ज्याच्यात विलीन होतं, त्याला ओम विश्वम हे विष्णूचं पहिलं नाव. दुसरं आहे विष्णू किंवा विष्णू. विष्णू शब्दाचा अर्थ आहे व्यापने हा ज्याचा स्वभाव आहे त्याला विष्णू म्हणायचं. तर पहा की आपल्याला सगळ्यालाच त्याने अंतर्बाह्य व्यापून टाकलेलं. आपल्याला सगळ्यांना म्हणजे संपूर्ण विश्वाला, संपूर्ण विश्वाला ज्यांना अंतर्बाह्य व्यापलेलं आहे, आत आणि बाहेर तोच आहे, त्याच्याशिवाय दुसरं काही नाही, त्याला विष्णू म्हणायचं आहे. उपनिषदात एक श्लोक येतो पहा, कसा आहे हा विष्णू, कसा आहे? तदैजति तदनैजति तददूरे तदु अंतिके तदु अंतरस्य सर्वस्य तदु सर्वस्यास्य बाह्यतः. आतही तो बाहेरही तो सगळा तोच. पुढचं तिसरं नाव आहे वषटकार. म्हणजे यज्ञामध्ये वेगवेगळ्या क्रिया केल्या जातात. यज्ञशास्त्र हे यातलं अजून वेगळं अंग आहे. तर या क्रियामध्ये वषट नावाची एक क्रिया केली जाते. तर ही क्रिया ज्याच्यासाठी केली जाते तो विष्णू, किंवा ही क्रिया म्हणजेच विष्णू. कारण आपण पाहिलं की सगळ्याच गोष्टीत तोच आहे, ती क्रियासुद्धा विष्णूच आहे. पुढचं नाव आहे भूत भव्य भवत प्रभू. पहा कुठं कुठं दोन अक्षराचं नाव आहे, कुठं चार अक्षराचं नाव आहे, कुठं नाव मोठंसं आहे, कुठं जोड अक्षराचं नाव आहे. पुढचं नाव होतं भूत भव्य भवत प्रभू. पहा हे शब्द माहिती आहेत आपल्याला. भूतकाळ झालेलं, भवत होणारा भविष्यकाळ, सॉरी भव्य भविष्यकाळ, आणि भवत म्हणजे आत्ता चालू आहे, म्हणजे भूतकाळ, चालू काळ, त्याच्यातला चालू वर्तमान काळ आणि भविष्यकाळ असा सगळाच जो आहे किंवा या सगळ्याच काळावर ज्याची सत्ता आहे त्याला म्हणायचं आहे भूतभव्य भवत प्रभुः. पुढचं नाव आहे भूतकृत, की ज्यांनी कृत म्हणजे केलेलं आहे, म्हणजे रजोगुणाचा आश्रय घेऊन ब्रह्मरूपाच्या रूपाने ज्यानं हे जग निर्माण केलेलं आहे तो भूतभृत, भूतकृत. पुढचा आहे भूतभृत. नुसतं की करून सोडून दिलेलं नाही आहे त्यानं, तर तयार केलेलं आहे ब्रह्मदेवाच्या रूपाने आणि विष्णूच्या रूपाने जो भरणपोषण आमच्या सगळ्याचा करतो तो आहे भूतभृत. पुढचं नाव आहे भाव. भाव हे नाव आहे बरं का, याला लागून नाही आहे, भाव वेगळा शब्द आहे. भूतकृत भूतभृत भावो, निर्माण होऊन होणे, जन्माला येणे, अस्तित्वात असणे, हे सगळं भू या अक्षरापासून किंवा भू या धातूपासून तयार होणारे शब्द आहेत, हा त्याचा अर्थ आहे. पण हा मात्र हा यांनी सगळं तयार केलं आहे, पण याला तयार करण्यासाठी किंवा हा तयार झाला आहे, हा वाढतो आहे, हा संपणार आहे, असं काहीही नाही आहे. भावो. पुढचं नाव आहे भूतात्मा. सर्व भूताच्या अंतर्यामी जो आहे, बाहेर तर आहेच पण आतमध्ये जो आहे त्याला म्हणायचं आहे भूतात्मा. नंतर पुढचं नाव आहे भूतभावना. म्हणजे जो भूत म्हणजे आम्ही सगळे लोक, सगळ्या सगळ्या रचना एकूण दिसणाऱ्या, याचं स्वरूप, यांच्या रचना, यांचं गुणविशेष, प्रत्येकाचा आकार कसा असावा, तो दिसतो कसा, स्वभाव कसा असेल, काय याचं ठरवायचं आहे, काय याचं मागचं कर्म आहे, कसं याला सगळं द्यायचं, हे सगळं जो ठरवतो त्याला भूतभावना. म्हणजे या श्लोकात जी सगळी नावं आलेली आहेत याचा थोडक्यात आपण अर्थ पाहिलेला आहे. पुढचा श्लोक पाहूया. पूतात्मा परमात्मा च, पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः, मुक्तानां परमागतिः. सगळी ओळ. पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः. आता पू दीर्घ आहे, लांब म्हणायचं आहे. नावरचा अनुस्वार म का म्हणलं जातं, मुक्तानाम का, पुढे प अक्षर आहे. प कुठल्या अनुनासिकात बसतं? प फ ब भ म, म्हणून नवर अनुस्वार आहे, पण नच्या पुढचं जे अक्षर आहे ते अनुनासिकावर परिणाम करतं. पुढचं अक्षर आहे प, आणि पचा अनुनासिक आहे म, प फ ब भ म, म्हणून मुक्तानाम, मुक्तानाम परमागती. ती जी आहे ओळीच्या शेवटचं अक्षर हे, ही जी वेलांटी आहे ही ऱ्हस्व आहे आणि म्हणून विसर्गाचा उच्चार पटकन करायचा आहे. गतीही पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः. पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः. खालची ओळ. अव्ययः पुरुषः साक्षी, अव्ययः पुरुषः साक्षी, अव्ययः पुरुषः साक्षी. पहा, अव्यय नंतर विसर्ग आहे, पुरुष नंतर विसर्ग आहे, ओळीच्या आतला विसर्ग आहे, त्याच्यामुळे तो मध्ये ओढल्यासारखा करायचा आहे. अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च, क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. आता इथं क्षेत्रज्ञ नंतर एस असं अक्षर दिसतंय, म्हणजे थोडंसं लांबवायचं आहे, कारण इथं आपोआप अ येईल मग पुढे शब्द उच्चारताना. क्षेत्रज्ञो क्षर एव च, किंचित किंचितच थांबणं आहे. अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. सगळा श्लोक. पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. आता यातले नाव आहेत पूतात्मा, अत्यंत पवित्र जो आहे, ईश्वरापेक्षा काय पवित्र असू शकणार आहे, म्हणून याचं नाव आहे पूतात्मा. परमात्मा सगळ्याच्याच ठिकाणी तो आहे, एकाच ठिकाणी एकच आत्म्याचं स्वरूप आहे असं नाही, म्हणून तो पर म्हणजे श्रेष्ठ, मोठा, सगळ्यात महान परमात्मा. मुक्तानाम परमागती पुढचं नाव आहे, म्हणजे जन्ममृत्यूच्या बंधनातून जे लोक सुटलेले आहेत त्यांना ज्याची इच्छा आहे, जी गती मिळावी वाटते, असा तो आहे, म्हणून मुक्तानाम परमागती. पुढचं नाव आहे अव्यय. व्यय शब्द ऐकलेला आहे तुम्ही. व्यय म्हणजे खर्च होणे, संपणे, संपून जाणे. वापर केला की संपून जाईल. आता आपण प्रत्येकच वस्तू पाहतो, वापरलं की संपतो. आम्हीसुद्धा हळूहळू हळूहळू संपत आहोत. तर व्यय म्हणजे खर्च, विकृती, झीज ही ज्याच्याजवळ होतच नाही, की देश काल या सगळ्यामध्ये जो जशाला तसा राहतो त्याला म्हणायचं आहे अव्यय. पहा, शांतिमंत्र आहे उपनिषदाचा. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुढचे नाव आपण उद्या पाहूयात. <clears throat> ओम नमो भगवते श्री वासुदेवाय.